संत रोहिदास महाराज सांस्कृतिक सभागृह, आठवडी बाजार, हदगाव येथे अनधिकृतरित्या अतिक्रमण होत असून त्या ठिकाणी सभागृहाच्या सुरक्षेचा विषय, त्याचबरोबर सभागृहाची ढासळत चाललेली प्रतिमा याच्याविषयी आम्ही वारंवार मुख्याधिकारी साहेब यांना अ, वेळोवेळी पार दोन हजार एकवीसपासून निवेदने देत आहोत, परंतु त्याच्यावर अ, प्रशासन कोणतीही कारवाई करण्यात अपयशी ठरलेलं आहे. त्यामुळे आज एक दिवसाचं आम्ही लाक्षणिक उपोषण या ठिकाणी करत आहोत. यामध्ये आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की <clears throat> ते जे सभागृह आहे त्या सभागृहाला संरक्षक भिंत उभारून देण्यात यावी. गटई कामगारांचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी त्यांना पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी जागेसाठी आणि त्याचबरोबर स्वयंपाकगृह किंवा त्या ठिकाणी अ, पार्किंगची पण सुविधा झाली पाहिजे. अशा मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषण करत आहोत. आता यानंतर आता हे उपोषण झाल्याच्या नंतर आता समाजाची बैठक घेऊन पुढील निर्णय आम्ही कळवणार आहोत.